सगळ्यांनी डोळे बंद करा. सावधान. तीन वेळा ओंकार होईल. लक्ष रेचक, दर्शन पूरक. ओ करा पूरक. ओ करा पूरक. ओ शांत शांत. योग शिकणाऱ्या साधकांना ओम या नावानेच ईश्वराची प्रार्थना करावयाची आहे. ही प्रार्थना साधकाने योगाच्या सुरुवातीस व शेवटी करायची असते. तस्य वाचकः प्रणव. ईश्वरवाचक शब्द प्रणव ओम आहे. साधक ज्याची नम्रतेने स्तुती करतो तो प्रणव ओम काय आहे याचे विवेचन करताना शास्त्र सांगते, प्रणवो धनो शरो आत्मा ब्रह्म तल्लक्ष्यम उच्यते अक्रममतेन वेदव्यं सर्व तन्मय भवेत. प्रणव ओम धनुष्य आहे, आत्मा बाण आहे आणि ब्रह्म त्याचे लक्ष आहे. म्हणूनच अभ्यासाने त्याच्या ध्यानात तन्मय व्हायचं आहे. मनोवांछित फलप्राप्तीसाठी प्रत्येक मंत्राच्या आधी त्याला स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणूनच त्याला सर्व मंत्रांचा सेतू म्हटलं जातं. ओंकार काय आहे? ओंकार भक्ती, चिंतन, मनन, स्मरण, ध्यान, प्रार्थना, प्राणायाम, त्राटक सर्व काही आहे. गीतेत सांगितल्याप्रमाणे इत्येकाक्षरं ब्रह्म व्यवहारं मामनुस्मरन् य प्रयान्ति तजेन देहं स याति परमागती. जो पुरुष ओम या अक्षररूपी ब्रह्माला भजतो, त्याचे चिंतन करतो, त्याला परमगतीचा लाभ मिळतो. देहो देवालयं प्रोक्तम आत्मा देवातजातना त्याज्यदव्यां निर्माल्यं सोहं भावेन पूजयते. आपला देह हे देवाचं मंदिर आहे. या देवाच्या मंदिरामध्ये आत्मरूपी ईश्वर वसलेला आहे. म्हणूनच आपण बाहेरील वातावरणाला विसरून आपलं आंतरिक लक्ष छातीच्या मध्यावर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपलं आंतरिक लक्ष छातीच्या मध्यावर आणा. छातीच्या मध्यावर अंगुष्ठावर दिव्य ज्योत रूपमध्ये आपण आपल्या स्व आत्म्याचं दर्शन करणार आहोत. अंगुष्ठावर दिव्य ज्योत म्हणजे आपण देवाजवळ जे निरंजन लावतो, जी समई लावतो, ती ज्योत, त्या ज्योती एवढाच आपला स्व आत्मा आहे. म्हणून त्या स्व आत्म्याला अंगुष्ठावर दिव्य ज्योती रूपमध्ये आपण आपल्या छातीच्या मध्यावर पाहण्याचा प्रयत्न करा. अंगुष्ठावर दिव्य ज्योत म्हणजेच आपला स्व आत्मा, आपल्या स्व आत्म्याला पहा, निरीक्षण करा, ती दिव्य ज्योत पहा.
सावधान. आणखी दोन वेळा ओंकार होईल. घर्षण रेचा, घर्षण पूरक. ओ द्वारा पूरक. ओ शांत शांत शांत. दोन्ही हाताने तळव्याचं घर्षण करा, तळवे गरम करा. दोन्ही तळवे तळव्यावर ठेवा. त्याची वाफ घ्या जरा थोडा तिथं. आणि मग चेहऱ्यावरून मानेवरून संपूर्ण हात फिरवा. आता शरीरावरही हात फिरवला तरी चालेल. पायाच्या तळव्यापासून हात फिरवा. हा दोन्ही हात डाव्या हाताने उजव्या हाताच्या तळवा घ्या. ताबडतोब डोळे कधी उघडायचे नाहीये. तर सावकाश डोळे उघडण्याचा प्रयत्न करा.
मध्ये मध्ये ब्लर होतो.
अगदी सावकाश, कमळाच्या पाकळीप्रमाणे.